कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की श्रीशैलम डॅमच्या तिथे आपण पोहोचलेलो होतो आणि त्यानंतर जवळपास सात किलोमीटर अंतरावर आपल्या मंदिर परिसराच्या भोवतीच आम्ही आमची रूम बुक केलेली होती आणि तिथेच जाण्याचं नियोजन होतं. जवळपास पावणे सात झालेले होते. आताही थोडाफार उजेडच होता, पण लगेच अंधार होणार होता, त्यामुळे आम्ही थोडीशी घाई करत होतो की आता आपण थोडीशी विश्रांतीच घ्यायला पाहिजे. सगळेच आम्ही खूप थकलो होतो. दहा ते अकरा तासांचा प्रवास आम्ही पूर्ण केलेला होता आणि त्यानंतर आम्ही भेटत आहोत.
हाय मम्मी जोडे, आज आम्ही आलेलो श्रीशैलमला.
तर आम्ही श्रीशैलम येथे गेल्या वर्षी ज्या भक्तनिवासामध्ये थांबलो होतो त्याच भक्तनिवासामध्ये आलेलो होतो. फक्त आम्हाला लोकेशनचा प्रॉब्लेम झाल्यामुळे एक दोन तास गेले त्यामध्ये, कारण श्रीशैलम हा हे जे ठिकाण आहे बरंच मोठं आहे, तिथे बरेच भक्तनिवास आहेत, बरेच सारखेसुद्धा आहेत आणि नावाचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्हाला ते शोधण्यासाठी तब्बल दोन तास गेले. काही हरकत नाही, कारण इथलं वातावरणच सगळ्या गोष्टी सांगून जातं. तर चला कंटिन्यू व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका.
हा सकाळचा श्रीशैलमचा व्ह्यू आहे जिथे आम्ही थांबलेलो आहोत. जसं की मागच्या वेळेला मी तुम्हाला पूर्ण माहिती दिली होती कुठे थांबायचं वगैरे, तर त्या
आम्ही वापस एकदा त्याच रेस्टॉरंट म्हणजे त्याच भक्तनिवासमध्ये आलेलो आहे.
अतिशय प्रसन्न वातावरण आहे, सुखसुविधा भरपूर आहेत. तुम्ही पाहिलं, आत्ता जस्ट दाखवते तुम्हाला. हे नाश्त्याच्या हे नाश्ते सुरू आहेत सगळ्यांचे, तुम्ही बघितले असेल व्यवस्थित. गेल्या वर्षी आम्ही हे जो समोरची रूम दिसते ना, अगदी त्या रूममध्ये होतो आणि इथून एंट्रन्स आहे, त्याचबरोबर इथे लिफ्ट सुद्धा आहे बरं का.
आम्ही ज्या भक्तनिवासामध्ये थांबलो होतो ते देवस्थानाच्याच मार्फत ट्रस्टने बनवलेलं आहे. त्या देवस्थानचं किंवा त्या भक्तनिवासाचं नाव आहे देवतिला चिलकुल असं काहीतरी नाव आहे. तर मी याचा ॲड्रेस किंवा याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. देवतिला कुल असं त्याचं नाव आहे.
आणि माझी बहीण उज्जैनी उमाकांत साखरे सध्या रेडी होत आहेत. उज्जैनीचं लक्ष आहे आपण कधी बाहेर जाणार आहेत आणि ह्याच्यासोबतच रूम सोडून जात आहे श्रीशैलाचे दर्शन करण्यासाठी. तर मम्मी पप्पा मोठे आणि उजवडी रेडी होत आहेत. मम्मा काय हालचाल? तुझंच चॅनल आणि तुझं बोलणं झालीस.
हाय, आम्ही रेडी झालेलो आहोत श्रीशैलमच्या दर्शनासाठी. मला माहिती आहे गेल्या वर्षी पण आम्ही भरपूर व्हिडिओ केलेले आहेत श्रीशैलमवरून.
मी, शरण, उज्जैनी, सासूबाई आणि यांचंसुद्धा सगळं आवरलेलं होतं. आम्हाला नाईन वाजताचा पास मिळालेला होता श्रीशैलम मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठीचा आणि त्यामुळे आम्ही थोडी घाई करत होतो. तर आमचा सेकंड मजल्यावर रूम असल्यामुळे आम्ही लिफ्टने खाली गेलो. तर आईसाठी सुद्धा छान वाटलं आणि खरं तर उज्जैनीसारख्यांसाठी घेऊन लहान मुलांना घेऊन वगैरे जाणं खूप हेक्टिक असतं, एवढ्या पायऱ्या उतरा वगैरे. इथे व्हीलचेअरची सुद्धा सुविधा होती की जर वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांनासुद्धा लिफ्ट किंवा व्हीलचेअरने घेऊन गेलं जातं. तर ही आमची लिफ्ट, शरणने सगळा व्हिडिओ कॅच केलेला होता. तर जवळपास तुम्हाला खूप कॅमेरा हलवलेला दिसत असेल तर माफ करा. तर अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी आम्ही इथे मॅनेज करत करत निघालो होतो श्रीशैलमच्या दर्शनासाठी. जर तुम्ही ज्योतिर्लिंग यात्रेसाठी निघाला आहात तर तुम्हाला हे रेस्टॉरंट, हे मठ खूप उपयुक्त आहे. इथे नाश्ता जेवणाची सुद्धा सुसुविधा आहे, पण टायमिंग आहे. आमचा टायमिंग मॅच झाला नसल्यामुळे आम्हाला थोडंसं हेक्टिक झालं, कारण आमचा नऊ वाजताचा टायमिंग होता पाचचा आणि दर्शनासाठी, त्यामुळे आम्हाला थोडी गडबड करावी लागत आहे. आणि तो नाश्त्याचा टायमिंग सकाळीच आठ वाजता संपलेला होता. तर आम्हाला थोडंसं वाईट वाटलं, कारण प्रसाद खूप छान घमघम वास यायचा. तुम्हाला जर श्रीशैलम दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्ही इथे थांबवू शकता. आता आम्ही निघालेलो आहोत चहा पिण्यासाठी. रेस्टॉरंटच्या अगदीच समोर एक छोटंसं दुकान होतं, तिथे चहा बनवण्याचं चाललं होतं. आणि आपण चहाप्रेमी नक्कीच महाराष्ट्रातले, आणि खरंच महाराष्ट्रीयन चहा दिला त्यांनी, मला तर खूपच भारी वाटलं माहिती आहे का. तर मी चहा बिस्किट, उज्जैनीलासुद्धा दूध बिस्किट वगैरे खाऊ घातलं आणि त्यानंतर आम्ही दर्शनासाठी निघालो आहोत. तर चला,
पिऊन चांगला पैसे देऊन आता वापस निघणार आहे.
कुत्तू दिसलं. हा,
चला,
कुत्तू दिसलं बेबीला.
ये अभी आपने दिया उधर से। सर पैसा लिया उसका।
डॅडी बघा कुत्तू दिसलं.
मी इथून तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवतो इथून. सो आम्ही इथं बसलेलो आहेत, आठ वाजून थर्टी सेवन मिनिट झालेत आणि इथं आता मोबाईल तर करणार आहे. मी तुम्हाला इथपर्यंत पूर्ण रस्ता दाखवला आणि मग त्यानंतर आता श्रीशैलमचे दर्शन. हे.
जवळपास आम्ही सात मिनटाच्या आतच मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. जवळपासच आमची रूम होती, त्यामुळे काही अडचण आलेली नाही. तर आपल्याला आपल्यासोबत असलेले मोबाईल, शूज, चप्पल वगैरे जमा करावं लागतं. सोबतच जर काही सामान असेल तर ते सुद्धा इथेच आपल्याला जमा करावं लागतं. तशी सुविधा इथे दिलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. जर सोबत आपला व्यवस्थित माणसं असतील किंवा छोटे मुलं पण असतील तर त्यामुळे पण आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आतमध्ये सगळीच सुव्यवस्था असते. आमची दर्शनाचा टायमिंग नऊ वाजता होता. आमचं क्विकली दहा मिनिटाच्या आत दर्शन झालं आणि आम्ही.
परत निघालोत आमच्या रूमकडे आणि तोपर्यंत रूममधला हा व्ह्यू आहे. श्रीशैल्यम मल्लिकार्जुनाच्या मंदिराचा हा गोपुरम आहे, म्हणजेच वेस, आणि छोटासा मंदिराचा गाभारा आहे आणि त्याचासुद्धा कळस जो म्हणतो आपण तो सुद्धा सोन्याचाच आहे. प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही जर प्लॅनिंग करत असाल तर नक्की श्रीशैलमला एकदा भेट द्या आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही, शेअरसुद्धा करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण भेटायचं आहे.